मनापासूनच प्रेम भाग 7. शुभदा आणि सुनीता तब्बल 2 तास वरच्या माडीवर विजयच्या बाबतीत काय करायचं यावर चर्चा करत होत्या. पण शुभदाच्या प्रयत्नांना म्हणावं तसं यश मिळालं नव्हतं. विजयला काय सांगायचं आणि काय मनात ठेवायचं या पेचात शुभदा अडकली होती. अनेक गोष्टी मनात ठेवून अखेर ती सुनीताला म्हणाली, हे बघ सुनीता, आज मी जे काही सांगितलं ते तुला पटलं नसेल असं मला वाटतं, पण माझं एकच ऐक, तू त्याला मन लावून अभ्यास करू दे, चांगले पेपर्स लिहू दे, बाकीचा विषय आपण नंतर सोडवू. यावर सुनीता म्हणाली, म्हणजे? शुभदाने खुलासा केला, अगं मी त्याचा पूर्ण निर्णय कशी घेऊ? तुझं म्हणणं मी विजयला परीक्षेच्या काळात सांगू शकत नाही. मग कधी सांगणार? सुनीताने विचारले. शुभदा हताश होऊन म्हणाली, अगं बाई, ही माझ्यासाठी फार मोठी अग्निपरीक्षा आहे. इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था झालीय माझी. सुनीता म्हणाली, अगं असं कसं शक्य आहे? तू त्याला याबद्दल काहीतरी सांग ना. अगं मी त्याला नेमकं काय आणि कसं सांगू हेच मला कळत नाहीये. तुला कळत नाही, पण मला कळतंय. परीक्षेला इथे येण्यापूर्वीचा विजय आणि आत्ताचा विजय यात खूप मोठा फरक आहे. तो कोणत्याही विषयावर चिडूनच बोलतो. मला तर त्याची खूप भीती वाटते आणि तुला पाहिलं की त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. त्याला खूप राग येत असतो. माझ्या मते आज तरी तो तुझा तिरस्कार करतो. यावर सुनीता हसून म्हणाली, अगं बाई, हेच तर पक्कं सूत्र आहे की जो तिरस्कार करतो तोच खरा प्रेम करणारा असतो. त्याचं मन जरी विचलित होत असलं तरी तो समोरच्या व्यक्तीवर नक्कीच प्रेम करतो, ही 100% खात्री मी तुला देते. हे सारं ऐकून शुभदाचं डोकं पार जाम झालं. या पोरीसोबत मी बोलू तरी काय? ती काही न बोलता फक्त सुनीताकडे न्याहाळत बसली होती. मनात म्हणाली, ही सुनीता उलट्या गोष्टीला सरळ कसं समजावते? हे सारं ज्ञान हिला कुठून मिळालं असेल? तेव्हा सुनीताने शुभदाला अशा अवस्थेत पाहून म्हटले, अगं बाई, आता तू सुद्धा विजयसारखी प्रेमात पडलीस की काय माझ्या? शुभदा म्हणाली, अगं मी जर पुरुष असती तर तुझ्या खरोखर प्रेमात पडली असती. तुला मी कोणतीही संधी दिली नसती आणि तुला पळवून घेऊन केव्हाच निघून गेली असती. मग शुभदा, असंच तुझ्या लाडक्या भावाला म्हणजेच विजयला सांग ना, आज नको नेऊ म्हणावं मला पळवून, पण तुझं सारं नीट कर आणि मला फक्त तुझी बनव, ही माझी एकमेव इच्छा आहे. हाच निरोप तातडीने दे, बाकीचं नंतर सांग. शुभदा मनोमन म्हटली, उगाच हा विषय आज काढला, ही पोरगी मला जिंकून जाऊ देत नाही. मग मध्येच शुभदाने विषय मोडून काढत म्हटले, चल गड्या, आज आपला अभ्यास काहीच झाला नाही, थोडा वेळ आपण वाचून करू, उर्वरित विषय शेवटच्या पेपरनंतर बोलू. यावर सुनीता म्हणाली, बघ बाई, तू त्याला तात्पुरता विषय सांग की हम दिल दे चुके है सनम. सुनीता म्हणाली, बघते कधी संधी मिळते ते बघते, कारण तुझा विषय त्याच्याजवळ काढणे खूप मोठी गोष्ट आहे. पण तू आजपासून मी तुला यापूर्वी सांगितलेलं आहे तेवढं फक्त पाळ म्हणजे झालं. हे बघ शुभदा, मी डोळ्यांनी पाहिल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या लाडक्या भावाला मी नजरेने पाहिले म्हणजे गिळून टाकेल असं नाही. यावर शुभदा म्हणाली, अगं पाहण्या पाहण्यात फरक असतो बाईने. प्रत्येक वेळी काय पुरुषाला घायाळ करायचं असतं का? तुझी नजर तुझ्या त्या सोडलेल्या केसांच्या बटांवर जरा नियंत्रण ठेव म्हणजे झालं. सुनीता हसून म्हणाली, बरं बाई, उद्यापासून मी ना डोळ्यात काजळ घालते ना केसात कंगवा. कोणालाही मी वेडसर वाटली पाहिजे. झालं, मग काही बिघडणार नाही. कर बाई, तुला काय करायचं ते. मी माझ्या साध्यासुध्या मनाने सांगितलं. अखेर तुझी मर्जी, असे शुभदा बोलली. आज एकटाच अभ्यासात तल्लीन झाला होता. ही बया शुभदासोबत माडीवर गेली म्हणून 2-3 तास नीरव शांतता निर्माण झाल्यानं विजयला हे अनुभवून खूप बरं वाटलं. पण आधी शुभदा खोलीत आली आणि 10 मिनिटांनंतर सुनीता चहाचे कप घेऊन विजयच्या खोलीत आली. तिने स्वतः विजयला चहा न देता शुभदाच्या हातात 2 कप दिले आणि मानेने खुणावले की एक कप विजयला दे. हे पाहून शुभदा अचंबित झाली. माझं ट्रीटमेंट लागलं की काय सुनीताला, हा विचार ती मनोमन करू लागली. आता कथेमध्ये पुढे काय घडणार आहे? शुभदाचे सांगणे सुनीता समजले की काय? यापुढे सुनीता काय करते? सुनीता ही शुभदाच्या सांगितल्याप्रमाणे वागायला तयार होते काय? याबद्दलची सविस्तर कथा पुढच्या भागात जरूर पहा. ही कथा पूर्ण पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सर्व क्रमशः पाहण्याचा आनंद घ्या. भेटू पुढच्या भागात लवकरच.